धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
BEED टोमॅटोचा लाल चिखल तोंडाला मारून शेतकरी महिलेचा आक्रोश. बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद आहे. या पावसाने मोठ्या क्षेत्रावर शेती पिकांचे नुकसान झाले आहे. अशातच टोमॅटो उत्पादक शेतकरी संकटात सापडला असून एका शेतकरी महिलेने टोमॅटोचा लाल चिखल तोंडावर मारून आक्रोश केला आहे. लालाबाई जयराम धोंडे यांनी 1 एकरभर टोमॅटोची लागवड केली होती. उन्हाळ्यात ठिबकवर पाणी देऊन टोमॅटोचे चांगले उत्पादन काढण्यात आले. मात्र बाजारात जाण्यापूर्वीच पाऊस झाला आणि या पावसाने टोमॅटोचा लाल चिखल झाला. डोळ्यादेखत ही अवस्था पाहून लालाबाई यांनी या टोमॅटोचा लाल चिखल तोंडावर मारून आक्रोश व्यक्त केला. या पिकांचा पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या शेतकरी महिलेने केली आहे.
काय देता येत असन तेवढी मदत तुम्ही केलीच पाहिजेत. हो का, एवढीच विनंती आहे. लालाबाई लाल टमाटा हो का त्याचा झाला चिखल. आता काय करायचं होता होईन एवढी मायबापांनो तुम्ही आम्हाला मदत करा. टमाट्याचं खूप नुकसान झालंय, खुरपण आली, हे झाले, जवळजवळ 1 लाख रुपये खर्च झालाय. कर्ज पाणी बाजार करून आम्ही हे पैसे घेऊन हे पीक तयार केलं. तोंडात घास घालायला आला की हो काही असं झालं, हो काही कसं झालं. हां, आता टमाटा महाग झाला तर आता ह्याला काहीच नाही राहिलं. आता आम्ही काय करायचं? माझं नाव संपूर्ण सांगते, लालाबाई जयराम धोंडे. आम्हाला काही काम होत नाही तरी आम्ही पोटासाठी हे व्यवसाय करतो.
Loknayak news.